नमस्कार, मी गिरीश स्वामी. आज आपल्या veershaiv vadhu var suchak केंद्रामार्फत आपण ज्येष्ठ वधूंची पीडीएफ पुस्तिका लॉन्च करत आहोत. आणि ही जी पीडीएफ पुस्तिका आहे ही ज्येष्ठ जे काय वर असतात, म्हणजे ज्येष्ठ नागरिक ज्याला म्हणतो आपण, त्यांच्यासाठी ऍक्च्युली पीडीएफ पुस्तिका आहे. मला तुम्हाला या ठिकाणी एकच गोष्ट म्हणायची, ही पीडीएफ पुस्तिका तयार करताना आम्हाला बरीच मेहनत घ्यावी लागली, बराच टाइम द्यावा लागला आहे. मी गेली दोन महिन्यापासून काम करतोय या पीडीएफ पुस्तिकेवर, लक्षात घ्या. त्यामुळे जास्तीत जास्त पीडीएफ पुस्तिका डाउनलोड करायची आहे तुम्हाला. कशी करायची तुम्हाला मी सांगणारच आहे. बरं, ह्या ज्या वधू असतात, ज्येष्ठ वधू ज्याला म्हणतो आपण, त्या समाजामध्ये अतिशय कमी असतात, त्यांचं प्रमाण कमी असतं बरं का. त्या का शोधून काढताना आम्हाला टाइम द्यावा लागतो, खूप वेळ बसावं लागतं, शोधून काढावं लागतात. त्यामुळे तुमचा सपोर्ट राहणं आम्हाला खूप आवश्यक आहे बरं का. जास्तीत जास्त प्रमाणात डाउनलोड करायचं, बाकी काहीच करायचं नाही तुम्हाला. पण आणखी ही पीडीएफ पुस्तिका कोणासाठी हे पण महत्वाचा पॉईंट आहे. ही जी पीडीएफ पुस्तिका आहे बघा, तुम्हाला माहिती आहे आजच्या समाजामध्ये बरेच असे लोक जे रिटायर्ड म्हणजे पेन्शनधारक ज्याला आपण म्हणू शकतो, अं, बऱ्याच जणांचा घटस्फोट झालेला आहे, बऱ्याच जणांची पत्नी सुद्धा वारलेली आहे, किंवा ज्यांची खायची प्यायची अवस्था होत नाही, ज्यांना आधार पाहिजे असतो, जे आयुष्यामध्ये एकटे पडलेत, तर अशा लोकांसाठी ऍक्च्युली पीडीएफ पुस्तिका आहे. तर मला एकच म्हणायचं आहे, अशा लोकांनी पीडीएफ पुस्तिका नक्की डाउनलोड करा, जेणेकरून तुमचं लग्न कुठून तरी जमून जाईल. लक्षात घ्या, आम-, आमचा एकच उद्देश आहे की अशा लोकांचे लग्न पण जमायला पाहिजेत, कारण असे भरपूर लोक मला भेटून गेलेत. त्या अनुषंगाने मी ही पीडीएफ पुस्तिका काढण्याचं ठरवलं आणि त्यानंतर ही पीडीएफ पुस्तिका लॉन्च करतोय. लक्षात घ्या बरं का, खूप महत्वाचं आहे. पण आणखीन काय, बरं ही पीडीएफ पुस्तिका डाउनलोड कशी करायची हा पण एक प्रश्न आहे. सिम्पली काहीच करायचं नाही तुम्हाला, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जायचं, सुरुवातीला एक लिंक दिली आहे, त्या लिंकवर सिम्पली तुम्हाला क्लिक करायचं आहे आणि ती पीडीएफ पुस्तिका तुमच्या मोबाईलमध्ये, तुमच्या पीसी मध्ये, लॅपटॉपमध्ये डाउनलोड करून घ्यायची अवघ्या काही रुपयामध्ये. ठीक आहे, तर नक्की डाउनलोड करा, मोठ्या प्रमाणात डाउनलोड करा, एवढंच या ठिकाणी मला म्हणायचं आहे. ठीक आहे, तर लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुरुवातीलाच लगेच डाउनलोड करा. धन्यवाद.